हाय फ्रेंड्स, कसे आहात? आज आपण भेंडीची भाजी करणार आहोत. चला तर मग, भेंडी मी स्वच्छ धुवून कट करून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये आपल्याला दोन चमचे शेंगदाण्याचं कूट, दोन चमचे बेसन पीठ, अर्धा चमचा हळद आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि धना पावडर, लाल तिखट आणि लसण. मी हे सगळं मिश्रण आपल्याला भेंडीला लावून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर कढईमध्ये तेल टाकून जिरे आणि मोहरी टाकायची आहे. जिरे मोहरी लाल झाल्यानंतर कांदा टाकायचा आहे. कांदा आपला लाल झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला टोमॅटो टाकायचा आहे. टोमॅटो थोडासा मऊ झाल्यानंतर हळद टाकायची आणि आपली भेंडी टाकायची. एक ते दीड मिनटं आपल्याला भेंडी परतायची आहे. अशी भेंडी करून बघा, नक्की आवडेल तुम्हाला. आणि वाफ आपली झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला मॅगी मसाला टाकायचा आहे. एकदा करून नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईबर नक्की करा.